आज आपण बनवणार आहोत काळी हुसल. तर हे बघा, मी हुसल स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि तिला मस्त तेल मीठ टाकून शिजवून घेतली आणि इथं कांदा कापून घेतलाय. कांदा आता भाजायला भाजते. तर हे बघा, कांदा कापून घेतला, खोबरं पण बारीक कापून घेतले, लसूण घेतला, अद्रक पण घ्यायचं. तर हे बघा, मी आता कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घेईल आणि मग हे आपण मिक्सरमधून दळून घेऊ. बघा, मी बाजरीचं पीठ घेतलंय थोडंसं, त्याच्यामध्ये तेल टाकून ते पण व्यवस्थित असं थोडंसं लालसर भाजून घ्यायचंय. बघा, आपण कांदा आणि खोबरं मस्त तेल टाकून थोडंसं भाजून घेतलंय. मी घेतली कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि इथं पीठ भाजून घेतलंय तेल टाकून. तर आता हे बघा, आपण हे सर्व मिक्सरमधून बारीक दळून घेऊ. हे बघा, आपण मिक्सरमध्ये एकदम छान बारीक तो मसाला दळून घेतलाय. आता तेल गरम केलंय, हा हा मसाला आपण आता तेलामध्ये सोडू. तर हे बघा, आपण पूर्ण मसाला तेलामध्ये टाकलाय. आता हा मसाला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा, छान असं तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत आपण आपले मसाले काढून घेऊ. आता हे बघा, एक चम्मच घेतला घरी बनवलेला काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, हळद आणि लाल मिरची एक चमचा, एक चमचा लाल मिरची. मसाला छान परतून झालाय, त्याला छान तेल पण सुटलंय. आता आपण त्याच्यामध्ये हे मसाले टाकून घेऊ आपण काढलेले. आता हे मसाले पण असे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्याला छानपैकी परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. बघा, मसाल्यांना छानपैकी तेल सुटले. आता आपण शिजवून घेतलेली हुसळ याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे असं व्यवस्थित एक दोन एक मिनिट असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं याच्यामध्येच होऊ द्यायचं. मग नंतर वरून पाणी ॲड करायचं. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकू, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकू.
आपण हुसल शिजवायला मीठ टाकले, त्यामुळं आपण आता त्या अंदाजानुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ चवीनुसार. पहिले मीठ टाकले लक्ष ठेवायचं. आता याला उकळी आली की आपण जे पीठ भाजून घेतले ते याच्यामध्ये टाकू. त्याच्याने असं भाजीला घट्टपणा येतो. थोडीशी उकळी आली. आता आपण आपण जे बाजरीचं पीठ भाजून घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण असं मिक्स करून घेतलं. आता आपण हे याच्यामध्ये टाकू आणि तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता या भाजीला छानपैकी उकळून घ्यायचं. बघा, आपण बनवली त्या हुसळ एकदम छानपैकी उकळी आली आहे. गॅस कमी केला आहे मी. आता आपण त्याच्यामध्ये टाकू बारीक कापलेली कोथिंबीर. जास्त कोथिंबीर टाकली तर छान लागतं. हे बघा, आपली हुसळ रेडी झाली, एकदम छान झाली आहे. हे बघा, एकदम छान सुगंध येतोय. तुम्हाला हुसळ बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.